जय जिजाऊ मित्रांनो, एकीकडे गोरगरिबांचे लग्न जुळत नाहीत आणि त्यातून फसवणुकी वाढत असताना आम्ही सुद्धा आपल्याला या माध्यमातून 10वी 12वी झालेल्या किंवा कमी शिकलेल्या मुली किंवा अनाथ आश्रमातील मुलींची अशी अनेक स्थळं या माध्यमातून दाखवत आहोत. मात्र बरेच जण व्हिडिओ पूर्ण न पाहता आम्हाला फोन करतात आणि मुलगी मिळेल का आणि नको ते प्रश्न विचारतात. तर त्याच्यासाठी आपण हा 3 मिनिटाचा व्हिडिओ पूर्ण पाहणे आवश्यक आहे आणि जर आपल्याकडे 3 मिनिटाचा वेळ नसेल तर हा व्हिडिओ इथेच आपण स्किप करावा, सोडून द्यावं आणि कुठल्याही एखाद्या बाजारू विवाह संस्थेला संपर्क करावा, 2-3-5 हजार रुपये भरावे, स्वतःची फसवणूक करून घ्यावी आणि मनगटाला तेल लावून मग बाजारात बोंबलत फिरावं, याच्यात आमचं काहीही म्हणणं नाही. तर हा व्हिडिओ आता तुम्हाला आम्ही स्क्रीनवर दाखवत आहोत, तो तुम्ही काळजीपूर्वक पहा. आणि त्याच्या आधी एक निवेदन आहे की मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही. गेल्या 4 वर्षापासून एक सेवाभाव म्हणून लोकांचं समुपदेशन करण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करत असतो, जेणेकरून लोकांची फसवणूक होऊ नये, विवाह जुळण्यासाठी कुठेतरी कुणाला तरी मदत व्हावी या हेतूने आम्ही प्रामाणिकपणाने काम करत असतो आणि आम्ही कुठेही कुणालाही पैशाची मागणी कुठेच करत नाही, हे आधी आपण ध्यानात घ्या. आता समोरचा हा स्क्रीन रेकॉर्ड केलेला व्हिडिओ आवर्जून पहा. या ठिकाणी हे आमचं मोबाईलचं होम स्क्रीन आपण ओपन केलं. या ठिकाणी फेसबुक आहे, हे माझं फेसबुकचं अकाउंट आहे आणि या ठिकाणी उजव्या कोपऱ्यामध्ये क्लिक केल्याच्यानंतर हे वेगवेगळे ऑप्शन्स या ठिकाणी दिसतात. या ग्रुप्सवर जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी सकल मराठा लग्न अक्षदा हा आमचा, यावर जर उजव्या कोपऱ्यात जर हे क्लिक केलं तर हे आमचं फेसबुकचं अकाउंट या ठिकाणी पेंडिंग ॲप्रुव्हल्स, म्हणजे ॲप्रूव्ह केल्याशिवाय आम्ही कुठलाही मजकूर या ठिकाणी फेसबुक ग्रुपवर येऊ देत नाही. तर आपण याच्यावर क्लिक करू. एकूण 22 पोस्ट ह्या अप्रुव्हलसाठी पेंडिंग आहेत. आता हे झटपट उद्योगाची काहीतरी पोस्ट आहे, याला आपण डिक्लाइन करू. आता हा एक बायोडाटा आलेला आहे, हा मुलाचा आहे आणि त्याच्या खाली जर बघितलं तर ही एक आलतू फालतू पोस्ट आहे. हाही एक मुलाचा बायोडाटा आहे, यालाही डिक्लाइन करू. या रामाचंही काहीतरी आहे. त्याच्यानंतर आता हे पण आपण याला डिक्लाइन करू. आता ही बघा, ही मुलगी जी आहे तर ही सीमा नावाच्या कोणातरी प्रोफाईल धारकानं ही कदाचित हे फेक अकाउंट असू शकतं, बनावट अकाउंट असू शकतं. मुलगी घटस्फोटित आहे, 2 महिन्यातच घटस्फोट झाला असं त्यांचं म्हणणं आहे. सायली मनोहर शिंदे असं मुलीचं नाव तो सांगतो, शिक्षण 12वी पास सांगतो, पार्लरचा कोर्स केलेला आहे. बहुतांश मुलींना हा पार्लरचा कोर्स किंवा शिलाई मशीनचा कोर्स केलेला असतो आणि जातीची आट नाही. हे बघा, म्हणजे आता ही ज्या भागातली आहे तिचा पत्ता वगैरे दिलेला नाही, मोबाईल नंबर जो आहे तर आपण कॉन्टॅक्ट केला तर तो फसवणुकीच्या उद्देशानं असतो. आणि ही सीमा नावाची कोणीतरी एक फसवा दलाल किंवा दलालीन आहे, हिला आपण डिक्लाइन करू. त्याच्या खालची पोस्ट पाहू. आता ही मुलगी पहा, वर पाहिजेत, गरीब कुटुंबातील मुलीचा लग्नाकरिता वर पाहिजे, आईवडिलांचे निधन झालेले आहे, असे बहुतांश मुलींचे वडील वारलेले असतात आणि हा एक फसवणुकीचा चांगला धंदा या लोकांनी निवडलेला आहे. मुलगी मामाजवळ राहते असं त्यांचं म्हणणं आहे. मुलीला शेतीकामं घरकाम पूर्ण येतात आणि परिस्थिती गरीब असल्यामुळे लवकरात लवकर काटकसर करून लग्न करायचं आहे. म्हणजे ज्यांना मुली भेटत नाही, आता हा जर 84 36 34 94 46 तर हा तुम्हाला पैशाची मागणी करणार, 2100 रुपये 3000 असं काहीतरी तो पैसे मागणार. आणि हा बायोडाटा टाकणारा हिरो कोण आहे तर तोही बघू आपण. ही जी पोस्ट टाकलेली आहे तर ही पोस्ट टाकणारी पल्लू बेले नावाची ही पोरगी आहे. म्हणजे मराठीत मजकूर लिहिला आणि हा आडनाव मराठी वाटत नाही, म्हणजे ही कोणीतरी फसवणूक करणारे आहे. दुसरं एक बघा, हे विनायक वधूवर सूचक, वधूवर स्थळे बघण्यासाठी संपर्क साधा, फ्रीमध्ये काहीतरी म्हणतोय तो. आणि हा इथं पण ही पल्लू बेलेच आहे, ही सीमा सीमा तीच मगाची आहे, ही अक्षदा पवार नावाची. आता ह्या बाया जर तुमचे आमचे लग्न जुळवत असतील तर मग तुम्ही आम्ही स्वतःला मर्द म्हणून घेण्याऐवजी बांगड्या भरायला काही हरकत नसावी. हे बघा, मासिक उत्पन्न 15,000, 3 एकर पालेभाज्या व्यवसाय सध्याचा. आणि हे सगळे आता हे बघा, हे कुठंतरी अक्षदा पवार, अपर्णा देवराम पवार, नामदेव शिंपी, उल्लेख नाही, उल्लेख नाही, म्हणजे हे सगळे बनावट बायोडाटा आहेत. हा बायोडाटा तुम्ही बऱ्याच वेळा बघितलेला आहे. तर हे अशा पद्धतीनं तुमच्या फसवणुकी केल्या जातात. एक विचार करा की तुमच्या घरामध्ये तुमची स्वतःची मुलगी आहे, बहीण आहे, तर तिची तुम्ही अशी फेसबुक किंवा व्हॉट्सअप पोस्ट बनवून टाकाल का फोटोसह? अरे मित्र हो, आमच्या विदर्भात आणि मराठवाड्यात एकमेकांना नातेवाईकांना पण मुलीचा बायोडाटा देत नाही, तर दिला तर तीनदा तीनदा बजावून सांगतात की व्हॉट्सअप ग्रुपला तिचा फोटो टाकू नका, विदाऊट फोटोचे टाकतात. आणि असे फोटो कोणी व्हायरल करेल का? किंवा आपल्याच कुटुंबातली एखादी मुलगी असेल तर आपण शेजारच्या तालुक्यात द्यायची असली तर तीनदा विचार करतो की ते पोट्टा दारू पिते का, जुगार खेळते का, माणसं स्वभावाला कशी आहेत का. आणि ह्या असा लग्नाच्या बाजारात म्हणजे हा काही बैल बाजार नाही, कोणीतरी एखादा दलाल असतो किंवा एखादा तो येतो, दोघांचे हात हातात घेतो, रुपयाचं नाणं ठेवतो आणि बैलाचा सौदा करतो. तो बैल आपल्याला शेतीच्या कामासाठी न्यायचा असतो. मुलगा मुलगी हा संसाराचं हे एक असतं. आणि अशी ही जी फसवणुकीपासून सावध राहा. याच्यामध्ये फसवणुकीचे बळी पडणारे लोक कोणते येतात? जास्तीत जास्त कमी शिकलेले.
किंवा ज्यांची लग्न जुळत नाहीत किंवा गरिबीतले हे लोक खूप लवकर फसतात, चटकन विश्वास ठेवतात. ही लोक गोड गोड बोलतात किंवा माझ्या एखाद्या वाशिम जिल्ह्यातली मुलगी नाशिक जिल्ह्यात दिली तर तिचा काय भरोसा, ती 8 दिवसात सोनं नाणं घेऊन पळून गेली. तर अशा घटना वारंवार घडत आहेत. आणि तुमच्याकडं काय होतं की चांगले आम्ही जर माहिती देणारे व्हिडिओ जर टाकले तर त्याला कोणी पाहत नाही. पण 10वी पास, 12वी पास, गरीब घरची मुलगी टाकली की त्याला एका दिवसात 35,000 40,000 व्ह्यू येतात आहे. थोडंसं जागरूक व्हा, सतर्क राहा, असे लग्न जुळत नसतात.